आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. विभागीय क्रीडा संकुलाच्या निधीतून एकवीस कोटी एकोणसाठ लाख लंपास करणाऱ्या हर्षकुमार क्षीरसागर याने एक दोन नव्हे तर तब्बल पाच फ्लॅट खरेदी केल्याची बाब उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे त्यापैकी विमानतळ परिसरामध्ये प्रेयसीच्या नावावर घेतलेल्या फ्लॅटच्या सजावटीसाठी त्यांनी चीनहून महागड्या वस्तू देखील मागवल्या. फ्लॅटमधील बदल करण्यासाठी खरेदी केलेले जवळपास वीस लाख रुपयांचे साहित्य देखील आढळल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दोन दिवसांपूर्वी क्रीडा विभागाच्या विभागीय क्रीडा संकुलात हा अजब घोटाळा उघडकीस आला. अवघा तेरा हजार रुपये पगार आणि पदवीपर्यंत शिक्षण असलेला हर्षकुमार कंत्राटी पद्धतीवर लिपिक म्हणून जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये या विभागात नोकरीस लागला होता. उपसंचालकांच्या लेटर हेडच्या मदतीने बँकेला दिलेल्या अधिकृत ईमेल I डीमध्ये बदल करत त्याने विभागाला येणारा निधीच स्वतःच्या विविध खात्यांवर वळता करून अकरा महिन्यामध्ये कोट्यवधींचा घोटाळा केला. यामध्ये त्याचे भागीदार असलेले यशोदा शेट्टी आणि तिचा पती जीवन करियप्पा विदंडा यांची पोलीस कोठडीत कसून चौकशी सुरू आहे. तपास पथकाने मंगळवारी क्रीडा विभागात हर्षकुमार सोबत काम करणाऱ्या दोन कंत्राटी लिपिकांची तीन तास चौकशी करून जबाब नोंदवले. विभागातील अन्य अधिकाऱ्यांना देखील चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. पथकाने हर्षकुमारच्या नावाने किती बँकांमध्ये खाते आहेत याची माहिती मागवली. हर्षकुमारने विमानतळ परिसरातील एका इमारतीत एका शासकीय अधिकाऱ्याचा फ्लॅट भाड्याने घेतला होता. त्यासाठी त्याने दोन लाख रुपये ॲडव्हान्सही दिला. त्या इमारतीत प्रेयसीच्या नावाने सहा खोल्यांचा दोन कोटी रुपयांना फ्लॅट खरेदी केला. त्याचे नुकतेच नूतनीकरण सुरू केले. आर्किटेक्टला त्याने पूर्ण फ्लॅट बदलण्याच्या सूचना केल्या होत्या. महागड्या उच्च दर्जाच्या फरशा देखील खरेदी केला. चीनहून सजावटीचे साहित्य मागवले. अंबड तालुक्यातील असलेला हर्षकुमार विंदडाच्या नावावर घेतलेली कार घेऊन पसार झाला आहे. त्याची प्रेयसी देखील गायब आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.